नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्री विशेष अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना आई पदर सावरी, पोत खेळताना आई पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, सजविले बाई गमी अंबा मातेला. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, सजविले बाई गमी अंबा मातेला. झांज हलगी वाजे बाई हिरव्या डोंगरी, झांज हलगी वाजे बाई हिरव्या डोंगरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हळदी कुंकवाने अंबा झाली लाले लाल, सुंदर दिसते ग माझा आईचा शृंगार. हळदी कुंकवाने अंबा झाली लाले लाल, सुंदर दिसते ग माझ्या आईचा शृंगार. अंगामध्ये भरभरून आली सवारी, अंगामध्ये भरभरून आली सवारी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परळी, हिरवी साडी नेसली ग दिसते साजरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परळी, हिरवी साडी नेसली ग दिसते साजरी. ओटी तुझी भरते ग माय माऊली, ओटी तुझी भरते ग माय माऊली. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना आई पदर सावरी, पोत खेळताना आई पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी.
अंबा माता की जय. धन्यवाद.